हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर इथं सकाळी सकाळी माझी देवपूजा वगैरे चालू आहे. मी मंदिरात जाऊन आले आणि मंदिरातून आल्याच्यानंतर मग घरची देवपूजा वगैरे करून घेते. कधी जर वेळ भेटला तर मंदिरात जाण्याच्या अगोदर तुळशीची पूजा करून जाते, नाही तर मग आल्याच्यानंतर आधी तुळशीची पूजा करून घेते आणि नंतर घरातली पूजा करते. जमल तसं थोडा थोडा करणार आहे, कारण व्हिडिओ जर नाही केले मला बी करमत नाही. हे हत्ती उगाच समोर वरी काढले. हे बघा, हत्ती ऑनलाईन घेतले.
दूध जाऊ नको.
हा ना, दोन वर्ष झालं का ह्याला?
हम्म.
हा, सगळं वल्ल होते, त्याच्यामुळे मग मी बाजूला ठेवते धुवून. आता धुले ती, आता कपड्यानं पुसायचे आणि मग मांडायचे. आता कपडा पुसायचा. बघा, मऊ मऊ देवाला पुसायला छान आहे. मी स्वतः टेलर असल्यामुळे असे कपडे असतात लय मोठे शिल्लक, नाहीतर मग विकतच आणावं लागले असते. आणि असे थोडे थोडे तुकडे तर विकत आणता येत नाही ते, त्याच्यामुळं बघा किती छान मऊ कपडा आहे, देवाला टोचत नाही काही नाही. आपल्याला टावेल कसं ला लागतो मऊ मऊ एकदम, त्याच्यामुळे हा देव पुसायला कपडा केलेला आहे वेलवेटचा. मी खंडोबाचे कपडे शिवायला आले होते तर त्यातला कपडा उरलाय, मी त्यातलाच ठेवलाय काढून देव पुसायला. वल्ले हो. काही देवपूजा वगैरे सगळी केली, देव वगैरे स्वच्छ असे पुसून हळदी कुंकू वगैरे वाहून मग फुलं तोडायला बाहेर आले. कारण आता थंडीची जास्त काही फुलं उमलतच नाही ती, आणि जरी उमलले तरी जास्त काही मोठे फुलं होत नाही, छोटे छोटेच फुलं राहतात. आणि ना त्यातले त्यात आमच्या जे कुंड्या आहेत तर त्या खूप छोटे छोटे झालात झाल्यात सगळ्याच, म्हणजे त्याच्या मुळा जे आहे तर ते खालीपर्यंत जायला त्याला जागाच नाही. बघू आता एक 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 मोठ्या मोठ्या कुंड्या घ्याव्या लागणार आहेत, तोपर्यंत फुला झाडांची ग्रोथ अशी छान होणार नाही. तर बघू आता चालू आहे विचार माझा मोठ्या कुंड्या घ्यायचं, पण त्याला अजून मातीचं कोडं आहे. गेल्या वेळेस एक बाळू होता म्हणून मला पिशवीवर माती आणून दिला होता, पण आता कोण माती आणून देणार आहे काय माहिती. त्यामुळे मग दोनच गुलाबाचे फुलं निघले होते, तेवढे दोन आणि पांढरे फुलं एक दोन निघले होते, तर तेवढेच फुलं आणले ना, आता तेवढेच देवाला वाहिले. फुलं नसले ना देवपूजा एकदम असं बुच्ची बुच्ची वाटते, एकदम असं देवपूजा केल्यानेच नाही वाटत. पण त्यातले त्यात फुलं असो अगर नसो, पण देवपूजा केल्याच्या नंतर मन एकदम प्रसन्न होतं.
त्याच्यामुळे मग देवपूजा वगैरे छान अशी केली. आणि इथं समोरीना मोठा पाटा मांडला होता देवाला, ते पूर्ण जे टेबल आहे ते गुंतून गेलं, पण माझ्या मागं गडबड होती, त्यामुळे मग मी पाटा वगैरे काही बदललं नाही आहे, तशीच देवपूजा केली. आणि तांब्यातलं पाणी आहे तर त्याचंच मी महत्त्व इथं सांगत होते की पाणी ठेवणं देवापाशी किती महत्त्वाचं आहे. देवाला एखाद्या वेळेस नैवेद्य नाही ठेवला तरी चालतो, पण पाणी ठेवावंच लागतं. हे मी पुढे गुरुवारच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे, तरी आता डबल सांगते मी. इथं तेच बोलत होते मी, पण इथला आवाज एकदम काय म्हणतात ना ते खगऱ्या खगऱ्या आवाज, मोठा लट घरातला घुमवल्याने आवाज येत होता, त्याच्यामुळे मी आवाज डिलीट मारला. आणि देवाचं जे पाणी असतं तर ते पाणी घरात सगळ्यांनी पिलं ना तर आरोग्याची म्हणजे आतून स्वच्छता होते आणि त्यातल्या त्यात तांब्याच्या भांड्यातलं पाणी पिलेलं अतिउत्तमच
झालं. आता चला, नारळ झाड किती मोठं झालं. त्याला आज चतुर्थी आहे, त्याच्यामुळे माझ्या पोरीनेच देवपूजा केली असते.
तर ते किचनची रूम वगैरे आहे तर ते संध्याकाळीच मी पुसून वगैरे ठेवली होती आणि इकडला हॉल आणि पलीकडले रूम पुसून घ्यायची होती. त्याच्यासाठी इथं पाण्यामध्ये ना कधी पण जेव्हा पण घर पुसायचं आहे मला तर तेव्हा मी त्यामध्ये गोमूत्र, मोठं मीठ, हळद, लिंबू असं टाकून पूर्ण घर स्वच्छ करत असते. त्याच्याने ना नकारात्मक शक्ती किती बी जरी नाही म्हणलं ना तरी आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती येतेच. कोणाच्या तरी पायाने येते, कोणाच्या तरी दृष्टीने येते, कशी येते ते आपल्याला पण कळत नाही. जशी हवा दिसत नाही तसंच नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ते पण दिसत नाही. त्यामुळे मग मी असं घर वगैरे स्वच्छ करत असते. म्हणजे जेव्हा घर पुसायचे तेव्हा, तसं तर सारखं पण नाही होत, पण जेव्हा होतं आहे तेवढ्या तेव्हा तरी करत असते. आणि ना मी असं हातानंच पुसते कधी पण. हातानं पुसले ना तर एकदम छान काने कोपरे निघतात, नाहीतर मग ते मोठा पोचा जो असतो उभारून पुसायचा तर त्याच्याने ना व्यवस्थित असं पुसून निघत नाही, कडे कोपरे तसेच राहून जातात. त्याच्यामुळे मग मी त्याचा वापर करत नाही आणि ते मी अजून घेतलेलं पण नाही आहे, तर जेव्हा घ्यायचं आहे तेव्हा बघू आता. तर इथं काकूला ना मूग जे आहेत ते काकूनं चुलीवर शिजवून दिले होते, तर त्याचेच उसळ काकूला बनवून दिले, कारण काकूला ही उसळ खूप आवडते, खूप म्हणजे खूप आवडते. दिवसभर त्याच्यावरच राहतात काकू, एक एकदा तर भाकरसुद्धा खात नाहीत, एवढं आवडतं. आणि तसं पण कडधान्य खाल्लेलं शरीरासाठी खूप चांगलं असतं, त्याच्याने एक तर रक्त पण वाढते आणि स्मरणशक्ती पण वाढते कडधान्य खाल्ल्याने. पण जास्त करून कडधान्य आमच्यात होतच नाहीत, मुगच तेवढे जास्त करून होतात. तर तेच काकूला मी इथं करून दिले, कारण माझी तर चतुर्थी होती, संध्याकाळी सोडायची, त्यामुळे स्वयंपाक वगैरे काही केला नव्हता. तर आता इथं तिकडलं सगळं काम उरकून घेतलं आणि इकडं मग मशीनवर शिवायला आले. पाच सहा ब्लाऊज कट करून ठेवले होते, एक शाळेचा ड्रेस पण होता, तर तेच मला शिवायचं होतं इथं. त्याच्यामुळे इथं मशीनवर आले लगेच मी. तिकडलं पटपट उरकून घेते. भले पोरी सगळं कामं करतात पण सगळं पण त्यांच्या जीवावर सोडून नाही जमत, थोडंफार का होईना आपल्याला पण घरातलं बघावंच लागतं. सगळं त्यांच्या जीवावर सोडायचं, आपलं आपलं उरकायचं आणि येऊन बसायचं, ते पण व्यवस्थित वाटत नाही. त्यामुळे मग इथं मी आता बसले शिवायला घरातलं थोडंफार उरकून.
आणि ना नंतर मग माझा एक शाळेचा ड्रेस होता तो कंप्लीट केला. आणि नंतर मग इथं शाबूचे वडे बनवायचे होते, कारण असं पण ना सारखं पण शाबू खायचा खूप कंटाळा आला आहे, शाबू खायला नको वाटायला लागले. त्यामुळे म्हणलं चला वेगळं काहीतरी बनवू आता. तर इथं शाबू आणि भगर मी दोन्ही भाजून घेते आणि भाजून घेतल्याच्या नंतर मग मिक्सरमधून काढते. तर बघा आता इथं भाजून घेतलं आहे छान असं दोन्ही. जास्त काळ शाबू भाजलेलं ओळखायला येत नाही, पण थोडा कलर चेंज होतो. आणि आता मिक्सरमधून काढलं मी थोडंसं, म्हणजे आपल्या शेंगदाण्याच्या कुटासारखंच घेतलं मोठाड, मिक्सरमध्ये लवकर वाटतच नव्हतं. तर इथं बटाटे शिजवून घेतले होते, तर तेच बारीक असे केले, बटाटे खिसून घेतले शिजवलेले आणि त्याच्यात ते भगरीचं आणि शाबूचं जे पीठ होतं तर ते पीठ टाकून घेतलं. तिखट मीठ चटणी टाकून घेतली, त्याच्यामध्ये हिरवं मिरचू टाकलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं, आपण गोळा करतो तसा. आणि नंतर मग त्याचे छोटे छोटे गोळे बनवले. गोळे बनवले ना तर मधून थोडंसं मला कच्चं वाटायला होतं, त्याच्यामुळे मग नंतर मी एकदम पातळ पातळ असं केलं. गोळा घट्ट मळून घेतला, पाणी टाकायची गरज नाही पडत त्याला. तर त्याच्यामुळे ते ना नंतर मी थोडे पातळ पातळ केले तसे आणि नंतर मग तळायला घेतले. तर तसे तळले ना एकदम खुसखुशीत छान असे हे वडे झाले होते, इतके छान झाले होते ना, खूप छान झाले होते, चवीला पण खूप छान लागत होते हे वडे. तर इथे बघा चटणी शेंगदाण्याची करून घेतली, जशी आपण डोसा वगैरे बनवतो ना त्याच्यावर जशी शेंगदाणे भिजवून चटणी करतो तशी चटणी केली होती. त्याचा व्हिडिओ काही घेतला नाही मी, कारण ह्याचाच व्हिडिओ खूप मोठा झाला, मग त्याचा कसा घ्यायचा त्यामुळे मी नाही घेतला. तर इथे बघा इतकी छान तर चव लागत होती ना, खूप छान लागत होतं. शाबू खाण्यापेक्षा ना हे खूप छान लागत होतं, मला खूप आवडलं. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, किती सोपी आहे रेसिपी, एवढी अवघड पण नाही आहे करायला. तसं तर ना आवर्जून स्वतःसाठी असं करून खावं असं वाटत नाही मला, कंटाळा येतो. पण आमच्या समूची खूप मिट्टी असते, कारण तिला शाबू असलं काही नवं जुनं खायला खूप आवडतं. मग तिच्या नादानं मला पण भेटतं खायला आणि मग ती थोडंफार काहीतरी खवळ काढते आणि मग मला तिची मदत करायला जावंच लागतं थोडं का होईना, कारण एकटीला पण तिला शक्य होत नाही. तर चला तुम्ही पण ट्राय करून बघा नक्की.
तर आता उकडीचे मोदक बनवायचे, त्यासाठी दोन नारळ खूप दिवसापासून घरामध्ये ठेवलेले होते, ते आज ते हुडकून काढले मी, देवाच्या कपाटात ठेवलेले होते, कारण ते नारळ फोडण्याचा फोडण्याचा असा योगच येत नव्हता, पण आज योग आलाय फोडण्याचा. तर आता नारळ बाहेर सोलायला चालू आहे, शिवानी सोलते नारळ बाहेर. आता बरेच दिवस झाला घरातले रुटीनचा असा व्हिडिओ आला नाही, कारण कंटिन्यू ना आमच्या गावातली एक टेलरिंग गेली गावाला पुण्याला राहायला, त्यामुळे मग माझ्याकडे जास्त लोड झाला आहे शिलाईचा, म्हणून मला जास्त व्हिडिओ करायला टाईमच भेटत नाही. आता जसं जसं ज मिळाला म्हणजे जसं जमल तसं व्हिडिओ करते मी, त्यामुळं मग आता थोडे कमीच व्हिडिओ येत येत आहेत माझे आता. तसं तर पहिले तरी कुठं मी टायमाला व्हिडिओ टाकत होते पहिले, पण व्हिडिओ कधी टाकते कधी नाही, कधी टाकते कधी नाही, तसंच चालू आहे माझं. तसंच आता पण करते मी, पण उगा निमित्त आहे माझ्या मागे शिलाई वाढले म्हणून, तरी पण व्हिडिओ शूट केलेले असेल शिल्लक माझ्याकडं.
पण ते मला टाकणं होत नाही टायमाला, कधी बी टाईम चुकून व्हिडिओ येत आहेत माझे. आणि त्यामुळं मला व्हिडिओ पण चालना गेलेत आता माझे, खूपच व्हिडिओला व्ह्यूज कमी यायला लागलेत, त्यामुळे मला मूड पण येत नाही व्हिडिओ टाकायला. पण काय करणार आता, सोडता पण येत नाहीत, कारण आता डॉलर तर चालू आहेत, त्याला पंधरा सोळा डॉलर झालेत आता, त्यामुळे मग सोडता पण येत नाही. मला काय वाटतं आता मी जर सोडून दिलं तर पुन्हा असं वाटायला नका की मी सोडलं नसतं तर बरं झालं असतं, आणि धरावं तर त्याला व्ह्यूज येत नाहीत, मग करावं तर काय करावं हेच मला सुचत नाही आहे. पण जाऊ द्या म्हणलं, जसं जमल तसं ह्या कामाबरोबर ते पण काम चालू ठेवू. आलं ठीक आहे, नाही आलं तर नाही आलं, पण मला सोडता येणार नाही. जेव्हा जातील तेव्हा मग सोडलं तरी काय हरकत नाही, पण आता सध्या सोडायला तर नाही जमत, त्यामुळे मग आता सोडत नाही मी. तर असं जाऊ दे, आता व्हिडिओ सोडत नाही <laughs> करायचे. तर चला बाहेर नारळ सोलायला चालू आहे. आणि आमचा इळा खूप कार्य आहे माहिती आहे का, शिवानीला जर लागला ना तर मग लवकर दूध पण नीट व्हायचं नाही. तर थंडीच्या दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये दूध काही नीट होत नाही, त्याच्यामुळे आता मला सोलावं लागणार आहे ती. केस बघा, मध्येच मेहंदी लावली होती तरीसुद्धा केस आता पांढरे झाले माझे अजून. पहिलं नाही एक सुद्धा केस माझा पांढरा नव्हता माहिती का, पण मी जेव्हापासून मेहंदी लावायला चालले तेव्हापासून माझे केस पांढरे झाले. पहिलं ना सगळे म्हणायचे किती काळे केस आहेत, किती काळे केस आहेत, तर मग पण बायकांना कसे असले हौस असते चांगलं दिसायची की बाबा केस चांगले दिसायला पाहिजे, चेहरा चांगला दिसायला पाहिजे, पण माणूस काहीतरी कुटाने करायला जातं, ते एखाद्याला सूट होतं आणि एखाद्याला सूट होत नाही. तशीच माझी गत झाली, मला काही सूट झालं नाही ते आता पांढरे व्हायलेत, आता मला महिन्या दोन महिन्याला का होईना लावावेच लागतात मेहंदी, त्याच्यामुळं आता ही असली अवस्था झाली म्हणजे केसाची. आणि टायमाला केसाची निगा पण राखणं होत नाही, कंटिन्यू दोन दोन चार चार दिवस विसरणं पण होत नाही मला, त्याच्यामुळे ही असली बोंब व्हायली केसाची. तर असो.
तर बघा माझ्या अगोदर शिवानी नारळ सोलायला घेतली होती, पण आमचा जो इळा आहे ना इतका कार्य आहे ना, तो इळा लागायचीच भीती वाटते मला सुद्धा भीती वाटते, मग तिला तर नाही का भीती वाटणार. त्यामुळे मग मी तिला म्हणले की उठ माझी मी काढते, तर तिने उठली आणि नंतर मग मी काढायला बसले. कारण ना किती बी जपून करायचं आपण, जेव्हा म्हणजे अंगाला जपून करतो ना तर तेव्हा मुद्दामून काहीतरी लागत असतं, जेव्हा आपण बिनधास्त राहतो ना तर तेव्हा आपल्याला काहीच होत नाही. तर तसंच माझं पण झालं होतं, जेव्हा मी जपून करते ना तर तेव्हा कुठं तरी लागल्याशिवाय राहत नाही. मला ह्या इळ्याची इतकी भीती वाटते ना, खरंच खूप भीती वाटते, कारण इळा आहेच तसला आमचा, खूप वर्षाचा इळा आहे, पण तरी अजून एकदाच तो आम्ही लावून घेतलेला नाही आहे, कारण घेतानाच तो कानसचा विळा काकूने बनवून घेतला होता, त्यामुळे हा जो विळा आहे ना तो खरंच खूप म्हणजे खूप छान आहे. मला ह्या विळ्याशिवाय ना दुसरा कशानंच कट करता येत नाही. मी जेव्हा आमच्या आईकडे जाते ना, आई मला काही कांदा वगैरे चीर म्हणली ना तर मला काही जमत नाही, कारण एक जर वस्तू आपल्या हातात एकदा जर बसली तर आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या म्हणजे वस्तूसोबत काम करायला नको वाटतं. तर तसेच माझी अवस्था होते, त्या इळ्याला सोडून मी बाकी कशानं चिराचिरी करत नाही मी.
हां, तुझं दिसायला लागलं, तू स्वतःलाच बघत जा.
नारळ काय हे होईना गेलाय. शिवानी एक नारळ पटपट्या काढला, मी आले घरातून, या तिनं हाताला हाणून गेल म्हणून, आणि मीच बसले झटत कवापासून झालं त्या नारळाला. आणि किती दिवस झाले नारळ हे घरात लोळत होते, सहा महिने झालं लोळत होते.
लोळत होते ते म्हणतात काय तुम्हाला काय अडचणच होती का लोळायचं म्हणजे
आज चतुर्थी आहे त्याच्यामुळं मग चांगलं वाटतं जरा चतुर्थीचं
नारळ
मोदक. आणि तसे पण उकडीचे मोदक आमच्यात लई आवडायला लागले, सगळ्यालाच आवडायला लागले त्याच्यामुळं. आता <laughs> तांदळाच्या पिठाचे काही नाही करायचे, कारण तांदळाच्या पिठाचा कुटाणा जास्त आहे. आता मला काही तेवढा टाईम नाही, त्यामुळे मग गव्हाच्याच पिठाचे मोदक करायचे.
मैदा
तर
बाई मग ते आवडत नाही तुम्हाला.
हो छान होतात गव्हाच्या पिठाचे मोदक.
छान होते, मी खाल्ले होते की.
नको ना मग मैद्याचे करा ना गं.
हां, असं पण नारळाचा काही उपयोग होत नाही. एक एकदा नसलं ना तर नारळ नाही हे नाही. आता एकतर किती महाग झालेत नारळ आता मरणाचे, पस्तीस रुपयाला एक नारळ झाले. मग आता असलेले नारळ वाटोळे कशाला करायचे,
बाबू पस्तीस रुपये.
त्याच्यामुळे मग म्हणलं त्याला वापर करून घेऊ. आणि तसा पण त्या दिवशी येडायला गेल्यावर पण एक नारळ दिलेला होता, मी घरात फोडायला सांगितलं होतं.
मावशी पण पस्तीसला.
आम्ही फोडायचं सोडून करून खायला.
देवाचं फक्त निमित्त आहे, देवाच्या नादानं आपल्याला खायला भेटते. लक्ष्मीच्या टाईमला, दीपावलीच्या टाईमला काय देव येतात का खायला आपल्याला? आपल्यालाच खायचं असतं. चेंज काहीतरी आयुष्यात, रोज भाजी भाकर भाजी भाकर खातो म्हणून देवाने हे वेगवेगळे वेगवेगळे सण वार सगळे काढलेले होते. ते प्रत्येक सणाला काहीतरी नवीन, दीपावलीला फराळाचं बनवायचं, लक्ष्मीला फराळाचं बनवायचं, इरे टाईमला पुरणाचा स्वयंपाक करायचा, म्हणजे इरे टाईमचा हो ह्याला सणाला. असं करतं का कोणी? रोज भाजी भाकर करायचं खायचं, भाजी भाकर करायचं खायचं. <laughs> देवाला माहिती होतं की पुढे चालून लोक लय चोचलीचे येणार आहे, चोचलीचे. सगळ्याला नवीन काहीतरी खायला पाहिजे असतं.
लोक म्हणताल फोडणार पण नुसतंच बोलायलीस.
मग तर काय शब्द तर वापरायचे, चोचलेन पोचलेन लोळलेन खोळलेन.
चोचलेच म्हणते तर.
चोचली म्हणजे जीभ, जीभ चोचली असेल तसं भाजी भाकर नाही. पहिल्या लोकांना हे पण खायला भेटत नव्हतं.
नाही दे नाकातलं बेलपोट घालून बसलो.
हे
चला आता सोललाय नारळ, किती वेळ झालं झटत होते मी.
बाई मग सांग. हा ठीक आहे.
शिवानीने तरी अर्धा नारळ काढला होता आणि मी आले मधून
अगं बाई फोड नाही ग.
ठीक आहे.
<laughs> नारळ सोलायला अर्धा तास झाले एकच नारळ सोलत होते.
थांब की पाणी आणते, दे पाणी आण.
तर असं आज आहे चतुर्थी.
पाणी कशाला?
चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
पाणी नाही.
महिन्याची चतुर्थी आहे, काय मोठी चतुर्थी नाही अंगारिका वगैरे, पण तरीसुद्धा हे नारळ जे
पाणी ती वाजव बघते आता इथं उघडी.
दुसरा दगड आहे इथं नको, इथं इथं
आहेत ना खूप दिवस झाला घरात लोळायले होते, त्यामुळे मग आता घेतलेत नारळ सोलायला बाहेर.
जाऊ
आणि
लागलं.
सोललेत आता नारळ. आता हे नारळ फोडायचे आणि नारळ खरं तर खवायचे असते ती, म्हणजेच असं ती विळीनं, पण ती आमच्याकडे नाही, त्याच्यामुळे आम्ही फक्त खिसूनच घेतो आणि गुळ वगैरे टाकून शिजवून घेतो. इथं वरी घे दगड, वरी घेऊन फोडा. आणि आता नारळाचा भाव ना सोन्याच्या भावासारखा भाव व्हायला लागलाय आता. हां मग काय नारळ मागवायला लागले ते मरणाचे. पहिलं किती पंधराला आणि वीसला नारळ होता, आता पस्तीस रुपयाला नारळ झालाय. सकाळी सुद्धा हराळी आणून ठेवली होती मी आज. हराळी सकाळी आज कळशीतच आणून ठेवली होती. हे बघा मंदिरात गेल्यावर मी आता ही हराळी हे करून ठेवायची.
सगळं इकडं मला दे ना तुझ्या पुस्तक दे.
मंदिरात जाते ना रोज, तर मग इथं कुठं भेटायची नाही म्हणून मी तिथूनच येताना आणली होती. आणि त्याच्यामुळं मग ह्याच कळशीत नेते रोज मंदिरात जाताना पाणी मी. तर आता एक कितीची पिंडी निघाली तरी बस झाली. निघाला का पाणी?
पाणी आहे ह्याच्यात.
मागं पण एकदा नारळ असाच फोडला होता, तर तेवढा नारळ वाया गेला. कारण आधीमध्ये तर थोडीच कोणी मोदक वगैरे करून खात आहे, ज्या त्या टाईमलाच देते चांगलं वाटतं असतं. किती बी जरी आवडले तरी माणूस आवर्जून नाही करत खायला. हां हां चतुर्थीच्या निमित्तानंच मोदक होते, तरी पण गेल्या वेळेस काही मोदक वगैरे बनवले नव्हते, आता ह्यावेळेस बनवायचे ते. बघा फोडले नारळ इथं, काढलं पाणी त्यातलं.
किती छान दिसायले.
तर बघा इथं नारळ जे आहे तर ते सोलून घेतला आणि नंतर मग खिसून घेतला. तसं तर हा नारळ अखंड काढायचा होता, पण अखंड निघाला नाही, थोडेफार तुकडे तुकडे निघाले, पण तरी बारक्या खिसणीने खिसून घेतलं. आणि ते आता इथे कढईवर ठेवले भाजायला. मी तूप टाकून आधी भाजून घेतलं छान असं थोडंसं लालसर लालसर, आणि त्याच्यामध्ये मग नंतर गूळ टाकला. गूळ खूप निब्बर होता, काढायला मला खूप त्रास होत होता, तरीसुद्धा मी बताईने काढला सगळा, कारण त्याच्याशिवाय ना गूळ लवकर मिक्स होत नाही. त्याच्यामध्ये फोडून जर घेतला तर गड्डे गड्डे तसेच राहतात गुळाचे, त्याच्यामुळे असं बताईनं काढला ना तर छान निघतो गूळ खिसून घेतल्यासारखं. त्याच्यामुळे मी इथं बारीक असा गूळ घेतला, त्याच्यामध्ये मिक्स केला आणि त्याच्यामध्ये मिक्स केल्यानंतर लगेच त्याचं पाणी होतं. थोड्या वेळाने दूधसुद्धा टाकायची गरज नाही, पण दुधानं ना ते बाकूर जे आहे तो आपला एकदम मऊ होतो, त्याच्यामुळे मग थोडंसं दूध टाकावं लागतं. पण आज मी दूध वगैरे काही टाकलं नाही, थोडासा पाण्याचाच थोडा टाकला होता, कारण दूध संपलं होतं, त्याच्यामुळे मग दूध वगैरे काही टाकलं नाही मी. आणि आता इकडे टी व्ही बघत बघत मोदक करते, कारण तिकडे बसून मोदक करायचे म्हटल्यानंतर खूप उशीर लागतो, लवकर काही होत नाही. त्याच्यामुळे मग इकडे बघत बघत कधी केले आणि कधी नाही माहिती पण नाही होत.
गुणत्रयातीतः देहत्रयातीतः कालत्रयातीतः मूलाधारस्थितोऽस्ति नित्यं.
तर इथे छान असा गणपतीचा अभिषेक करून घेतला मी. आणि नंतर मग जिथे पहिलं गणपती बाप्पा ठेवले होते तर त्याच्याच जागेवर वेगळी अशी पूजा काही मांडली नाही मी आज देवाच्याच ठिकाणी, कारण जागाच नव्हती, जागा पूर्ण गुंतून गेली होती मोठा पाटा ठेवल्यामुळं. त्याच्यामुळे मग अभिषेक वगैरे केला. नंतर गणपती आहे त्याच जागेवर ठेवला, थोडेसे खाली तांदूळ ठेवले, त्याच्यावर गणपती बाप्पा ठेवले आणि हराळी वगैरे वाहिली. छोटीशी वस्त्रमाळ केली पाचच गोंड्याची आणि तेवढीच वाहिली. आणि नंतर मग इथं तोपर्यंत माझे जे मोदक आहेत तर ते उकडून निघाले. आणि आता इथं मोदक मी नैवेद्य दाखवते आणि नंतर आरती वगैरे केली. आणि असा माझा आजचा पूर्ण दिवस गेला सकाळपासूनचा. सकाळपासूनची रुटीन आहे आज माझी. सकाळपासूनची अशी रोट रुटीन असते माझी रोजची. असं आवर्जून असं रुटीन दाखवता नाही येत, पण आज घडून गेलं तसंच रुटीन, म्हणजे दिवसभरात व्हिडिओ करण्यात आला आज दिवसभरामध्ये आणि तुमच्यासोबत पण शेअर करण्यात आला. तर तर आजचा दिवस असा गेला. चल चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.